नमस्कार, आज आपण पिशोर इथे आलेलो आहे. पिशोरला इथे खूप क्वालिटीचे कलमा भेटत आहे. ते कलमाची आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
दिलीप सांडू मोकासे.
अच्छा, राहणार भिलदे, पिशोरचे तुम्ही ना? हे कलमा कुठून आणता सर तुम्ही?
हे कलमा चिकूच्या डहाणू.
डहाणू.
आणि आंबा गुजरात.
गुजरात. तर किती कोणत्या कोणत्या प्रकारचे कलमा आहे आपल्याकडे?
आपल्याकडे सर्व प्रकारचे रोपं भेटेल.
हो का? चिकू, आंबा.
त्याला बोलू दे नाही
नारळ, बदाम, फणस.
अच्छा.
परत कोलंबस नारळ, 3.5 वर्षाच्या नारळ.
हां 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 आणि कितीपासून ते कुठपर्यंत रेट आहे तुमच्याकडे?
आंब्याचे कलम 100 रुपयापासून 250पर्यंत आंब्याचे कलम आहे.
हां हां
आणि नारळाचे 200पासून ते 700पर्यंत नारळ आहे.
अच्छा, तर
आणि चिकूचे जे रेट आहे 200पासून तर 2000पर्यंत.
गॅरंटीचे कलमा भेटेल तुमच्याकडे ना?
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
कारण की तुम्ही जवळचे असल्यामुळे तुम्ही गॅरंटीचा माल देणं आम्हाला खात्री आहे. तुम्ही एक नंबर माल आहे तुमच्याकडे. माल बघितला आम्ही. इतर ठिकाणचे जे कलमा येतात गावाकडे, बाहेरगावचे जे लोक येतात, त्यांचे फसवून कलमा राहतात. त्यांच्याकडे 400 आणि 500 रुपये कलम देऊन शेतकरी फसून जातात. ते कलमाला माल येत नाही, काही नाही. हे दादा आपल्या जवळचे असल्यामुळे गॅरंटीचा माल भेटन. त्यांचे माल क्वालिटीचा आहे. माल बघितला मी. मी सुद्धा माझ्या गावात आज 700-800 कलमा देणार आहे. प्रत्येक शेतकरी सांगणार आहे. पाहू शकता तुम्ही, ते गाडी उतरणं चालू आहे. माल एक नंबरचा आहे. सगळ्या शेतकरीने एक एक दोन दोन झाड लावाय, कारण की झाडचं महत्त्व एवढं आलेलं आहे. आता तुम्हाला यावर्षी कळालं आहे तापमान किती वाढलेलं आहे, वातावरण खूप, कधी ढगफुटी तर कधी काय तर कधी काय. झाड प्रत्येक माणसानं लावायला पाहिजे, ते बी चांगलं झाड लावायला पाहिजे. दोन पैसे शेतकरीला पण मिळेल तसे असे झाड लावायला पाहिजे प्रत्येक मुलांनी. शाळेत आम्ही प्रत्येक शाळेला सुद्धा सांगताय, तो दोन झाड कंपल्सरी लावायला पाहिजे. आम्ही प्रत्येक गावात भिलदरी ज्याचा वाढदिवस असलं, कोणाचं लग्न असेल, आम्ही 5 कलमा त्यांच्याकडून घेतो आणि गावात झाड लावतो. ते झाड आम्ही, तुम्ही पाहू शकता, आम्ही ते झाड लावून पाणी डोक्यावर आणून टाकलेलं आहे आणि झाड मोठमोठे झालेले आहे आमच्या गावात. इथे जवळ हे तुम्ही पाहू शकता कधी पण. ओके, धन्यवाद साहेब.
हे या नंबरला पाठवतो का?
आता मी नंबर सगळं तुम्हाला सेंड करून देतो तुम्ही.